भक्तांना नमस्कार. दिनांक 27/8/2025 पासून आपला गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. उद्या एक रोजी आपल्या पाचोरा शहरामध्ये गणेश विसर्जनाच्या मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघणार आहेत आणि तसेच दुसऱ्या दिवशी आपल्या इथे ईद मिलादची मिरवणूक होणार आहे. तर सर्व गणेश भक्तांना तसेच गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येते आहे की आपला जो सण आहे आपल्याला उत्साहात, शांततेत आणि सामाजिक सलोखा राखून साजरा करावायचा आहे. आपल्या कुठल्याही कृत्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची जी आहे खात्री ती आपणच बाळगायची आहे. कारण आपले पाचोरा शहर जे आहे ते शांततेचं प्रतीक आहे आणि शांततेतच आपला गणेश विसर्जन मिरवणूक तसेच ईद मिलाद ही आपल्याला साजरी करायची आहे. तर पोलीस प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की आपले सहकार्य पोलीस प्रशासनाला अपेक्षित आहे, तसेच आमचेही आपल्याला सर्व प्रकारचे सहकार्य राहणार आहे आणि यातून आपण आपला गणेश विसर्जन तसेच ईद मिलाद ज्या मिरवणुका ज्या आहेत ते शांततेत पार पडणार आहोत.
धन्यवाद.